भारताचं स्वातंत्र्य समर घ्या, मध्ययुगीन कालखंड घ्या किंवा अजून प्राचीन काळात गेलात तरी तुम्हाला अनेक वीरांगनांच्या पराक्रमाच्या कथा ऐकायला मिळतात. सातवाहन काळात राणी नागनिका यांनी इतिहासात महत्त्वाचं स्थान प्राप्त केलंय. त्यानंतर मध्ययुगीन काळात जिजाऊ मासाहेब, महाराणी ताराबाई अशा अनेक मराठा महिला योद्ध्यांनी आपापला काळ गाजवला. मात्र दक्षिण भारतातल्या अनेक साम्राज्यांमध्येही अशा वीर योद्धा झाल्या आहेत ज्यांच्याबद्दल इतिहासात फार क्वचितच माहिती मिळते. दक्षिण भारत असा चोल, चेर, पांड्य, चालुक्य, राष्ट्रकूट, शिलाहार, विजयनगर अशा अनेक साम्राज्यांनी सजलेला होता. यातच Karnatakमधील बेळवडी संस्थान हे छोटंसं राज्य होतं. इथल्याच एका शूर राणीने इतिहास घडवला होता. त्यांचं नाव होतं राणी मल्लम्मा. अनेकांना माहीत नसावं की मल्लम्मा यांनी चक्क Chhatrapati Shivaji Maharaj यांच्याशी युद्ध केलं होतं आणि यानंतर घडलेला इतिहास दख्खन भारताच्या भूमीवर कायमचा कोरला गेला. आज राणी मल्लम्मा यांचा हाच पराक्रम आणि शिवरायांचा त्यांच्यावर कसा प्रभाव पडला याबाबत आम्ही सांगणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, तुम्ही पाहताय गाजावाजा. बेळवडी हे राज्य सध्याच्या बेळगाव आणि धारवाडच्या आसपासचं. याच बेळवडीच्या सोडे या ठिकाणी राणी मल्लम्मा यांचा जन्म झाला. सोडे राज्याचे राजे मधुलिंग नायक यांच्या त्या कन्या होत्या. वयाच्या 5व्या वर्षी त्यांनी आपला बंधू सदाशिव नायक यांच्यासोबत शिक्षण घ्यायला सुरुवात केली. शस्त्र आणि शास्त्राचं शिक्षण घेतल्यानंतर त्या आता एक परिपूर्ण राजकन्या म्हणून शोभत होत्या. मल्लम्मा घोडेस्वारी, तलवारबाजी आणि नेमबाजीमध्ये निपुण झाल्या होत्या. लग्नाच्या वयात आल्यानंतर त्यांनी आपल्या वडिलांसमोर आणि राजदरबारासमोर एक अट ठेवली की जो व्यक्ती आपल्या वयापेक्षा जास्त वाघांची शिकार एकाच महिन्यात करेल त्याच्यासोबतच मी विवाह करेन. हे आव्हान पेललं बेळवडी संस्थानाच्या राजपुत्राने, ज्यांचं नाव होतं ईशप्रभू देसाई. काही ठिकाणी त्यांचा उल्लेख येसाजी प्रभू देसाई असाही केला गेलाय. त्यांनी महिनाभरात 21 वाघांची शिकार करून दाखवली आणि राणी मल्लम्मांचं मन जिंकलं. दोघांचा विवाह थाटात पार पडला. यानंतर राणी मल्लम्मा या Belwadi Mallamma म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. विशेष म्हणजे राणी मल्लम्मा यांनी भारतात पहिली महिला सैन्याची तुकडी उभारली होती असं म्हणतात. त्यांच्या सैन्यात शस्त्रनिपुण अशा 5000 महिला योद्धा होत्या आणि या सर्वांना प्रशिक्षण राणी मल्लम्मा यांनीच दिलं होतं, असा उल्लेख शंकर भट्टरू लिखित शिववंश सुधारणमध्ये मिळतो. 16व्या 17व्या शतकात ब्रिटिश नावाचा नाग देखील फणा काढून उभा राहण्याचा प्रयत्न करत होता. मात्र त्यांना ठेचण्यासाठी मल्लम्मा यांनी आपल्या सैन्यबळाचा वापर केला होता. याच दरम्यान दख्खनचे स्वामी महायोद्धा Chhatrapati Shivaji Maharaj आपल्या Dakshin Digvijay मोहिमेवर होते. यावेळी पुन्हा रायगडाकडे परतत असताना शिवराय आणि त्यांचे सैन्य तुंगभद्रा नदी पार करून कोप्पल आणि गडक गाठत लक्ष्मेश्वर इथे पोहोचले. यानंतर यादवाड गावात शिवरायांनी विश्राम करण्याचा निर्णय घेतला. हा काळ होता जानेवारी 1678चा. त्याकाळी Karnatakमध्ये शिवरायांची इतकी प्रसिद्धी होती की त्यांना लॉर्ड ऑफ the Karnataka म्हणजेच Karnatakचे स्वामी अशीही उपाधी मिळाली होती. याच दरम्यान मराठा सैन्याकडे काही गोष्टी, उदाहरणार्थ दूध आणि इतर खाद्यान्न या अपुऱ्या पडत होत्या. त्यामुळे मराठ्यांनी जवळील काही गावांकडे मदत मागण्याची सुरुवात केली. मात्र गावकऱ्यांनी नकार दिल्यावर दोघांमध्ये वाद झाला आणि मराठ्यांनी अनेक गोष्टी त्यांच्याकडून हिसकावून घेतल्या. यानंतर गावकऱ्यांनी राजे ईशप्रभू यांच्याकडे मराठा सैन्याची तक्रार केली.
ईशप्रभू यांनाही शिवरायांची माहिती माहीत होती, त्यामुळे राजा ईशप्रभू यांनी आपला सरदार सिद्धगौड पाटील यांना मराठ्यांनी घेतलेल्या वस्तू आणि काही प्राणी परत करण्यासाठी पाठवलं. मात्र मराठा सैन्याने पाटील यांना अपमानित केलं. हे राणी मल्लम्मा यांना कळल्यावर त्यांचा क्रोध उफाळला. आपली 2000 महिला सैन्याची तुकडी घेऊन त्यांनी मराठ्यांवर गुपचूप हल्ला चढवला, ज्यामध्ये जवळपास 200 मराठा सैनिक जखमी झाले आणि 10-12 सैनिक मारले गेले. शिवरायांपर्यंत ही बातमी पोहोचल्यानंतर त्यांनी थेट बेळवडीवर हल्ला करण्याचे आदेश दिले. मराठ्यांनी आपलं सैन्य गोळा केलं आणि बेळवडीला चारही बाजूंनी घेराव घातला. मल्लम्मा आणि ईशप्रभू दोघे युद्धासाठी सज्जच होते. तुंबळ युद्ध सुरू झालं. जवळपास 15 दिवस हे युद्ध सुरूच होतं. याच दरम्यान मराठे किल्ल्याच्या आत घुसले आणि ईशप्रभू यांच्यावर हल्ला चढवला. यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. आपण आपला पती गमावल्याचं दुःख पचवून मल्लम्मा युद्धात लढतच राहिल्या. आपल्या महिला तुकडीला प्रोत्साहन देत आणखी त्वेषाने लढा असे आदेश त्यांनी दिले. युद्ध सुरूच राहिलं. राणी मल्लम्मा यांच्या नेतृत्वात सलग 27 दिवस हे युद्ध सुरू होतं. एवढे दिवस युद्ध करून महिला सैन्य कमकुवत झालं होतं. अखेर लढत असताना मल्लम्मा यांच्या घोड्याचा पाय कापण्यात आला आणि त्या जमिनीवर कोसळल्या. राणी मल्लम्मा यांना बंदी बनवण्यात आलं आणि शिवरायांसमोर हजर करण्यात आलं. साहजिकच एखाद्या स्त्रीला साखळदंडात ठेवणं हे शिवरायांच्या तत्वात बसत नव्हतं. शिवरायांनी राणी मल्लम्मा यांना ताबडतोब मुक्त करण्याचे आदेश दिले. याचवेळी मल्लम्मा यांनी सखोजी गायकवाड नावाच्या एका सरदाराने काही महिलांची अब्रू लुटण्याचा प्रयत्न केला अशी तक्रार केली. नियमाप्रमाणे शिवरायांनी महिलांच्या अब्रूवर हात टाकणाऱ्या व्यक्तीला शिक्षा करण्याचा फरमान जारी केलं. सखोजी गायकवाड यालाही शिक्षा झाली. राणी मल्लम्मा यांनी आपल्या महिला सैन्यासोबत मराठ्यांना कडवी झुंज दिली होती. शिवराय मल्लम्मा यांचा पराक्रम पाहून प्रभावित झाले आणि त्यांनी अत्यंत मान सन्मानाने मल्लम्मा यांना त्यांचं राज्य परत दिलं. प्रत्येक स्त्री माते समान असते या धोरणाचा त्यांनी बालपणापासूनच अवलंब केला होता. हे पाहून मल्लम्मा यांचाही शिवरायांप्रती असलेला आदर आणखी वाढला. शिवराय पुन्हा स्वराज्याकडे परतण्यासाठी सज्ज झाले. यानंतर मल्लम्मा यांनी शिवरायांचे एक दगडी शिल्प तयार केलं होतं, जे आजही तुम्हाला यादवाड गावातील हनुमान मंदिरात पाहायला मिळेल. असं म्हणतात शिवराय हयात असताना तयार केलं गेलेलं हे एकमेव शिल्प आहे. मल्लम्मा यांच्या पराक्रमी इतिहासातून हेच सिद्ध होतं की आपल्या महिला योद्धा प्रत्येक काळात कोणत्याही प्रसंगाला तोंड देण्यासाठी सक्षम होत्या. राणी मल्लम्मा यांचा हाच आदर्श समस्त महिलांनी आपल्या समोर ठेवायलाच हवा. भारताच्या इतिहासाची अशीच माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.